तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा आपला आठवा दिवस आणि आज पूर्णच उजाडलंय. जिथे होतो मगाशी, काल रात्री, मगाशी काय बोलतो, काल रात्री होतो ते इकडे स्टे होता. आणि आज आपल्याला साडेसात वाजून गेलेत. आजचं काय जास्त लांब नाही आहे, फक्त एकच जिथे जेवणाचं आहे त्याच्याच पुढे, म्हणजे दोन मिनिटाच्या अंतरावरच हॉल पण आहे आपला, म्हणून आरामात निघालोय. आणि कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, खूप भारी झाला. आणि आज सगळं होऊन जाईल, आज टेन्शन नका घेऊ. आज भजन वगैरे पण सगळं येईल, सगळं काय होणार आज, कारण की खूप लवकर पोचू आपण त्यामुळे. आणि आज आपला ब्लॉग स्टार्ट करतो. तर आता पुढे बघू. आता स्वामींची आरती आहे चालू आहे, तर आरती बघा आणि चला पुढे बघू. श्री
तुझ भरे भ्रांती द्वैत विस्मृती नाशी, जागृत होई आत्मया रामा अनामा सच्चित सुख धामा, गुरु साक्षात परब्रह्म.
तर आता सुंदरशा वातावरणात सुंदरशी माणसं भेटली. काय माऊली, कशी आहात?
मजेत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
सगळे करणार शेवटी स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण पुढे पुढे चालत. आता रस्त्यात आपल्याला हे माऊली भेटले. आता आपण इकडनं अरविंदने आमची साथ सोडलेली आहे माऊली भेटल्यापासून. आता आम्ही दोघंच पुढे पुढे पटापट जाणार. आणि आता दत्ता वगैरे सगळे तिकडे आहेत. आता पुढे जाऊन बघू काय होते काय नाही. आता किती वाजले?
आठ.
आठ आठ वाजले. अर्धा तास झाला, अर्धा तास चालत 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 आलोय. तर आता आम्ही पोहोचू. किती अजून राहिला असेल? वीस एकवीस किलोमीटर राहिला असेल. आज टोटल पंचवीस आहे, चार किलोमीटर चाललो असेल आणि आता वीस किलोमीटर राहिला असेल. तर आता पुढे बघू काय होते काय नाही. ठीक आहे, चलो. श्री स्वामी. नाश्त्यासाठी सगळे थांबलेत. काय माऊली, भूक लागले का?
हा लाग गाडीची वाट बघतोय.
लागले लागले. तर हा गाडीची वाट बघतोय ना.
गाडी.
आता
श्री स्वामी समर्थ.
हे बघा, आई आता आले.
हा भोक्या इकडे आहे.
काय रे, हाच फक्त खालती बसतो, ती बसतात.
हा कुठं आहे?
हा काढा फरसन बिरसन काढा जरा. आता हे जरा नाश्त्याची वाट बघत बघेपर्यंत आपलं चटर पटर तोपर्यंत खाऊ.
आम्ही खूप आठवण करतोय माहितीये का आपल्या दलवी काकांना.
कोणाला? हा दळवी काकांना आपल्या.
हा, आणि तुझा खास मित्र करण.
<laughs> करणला. अरविंदची आठवण नाही तुम्हाला?
अरविंद पाठीमागेच आहे ना.
तुम्हाला त्याला जागा वगैरे नाही ठेवत झोपाला?
जागा आता तूच देत नाही त्याला, कसं आम्ही देणार मग?
अरविंद तुला जागा देतो का? देतो जागा? कॅमेऱ्यासमोर एवढं खोटं? हा एवढं खोटं का? असं द्या, ह्याला जागा देतो आम्ही पण. तर आता नाश्ता आल्यावर बघू आता काय आहे. हे बघा नाश्ता फरसान, आता लेमन गोळी दिली, आता फरसान. कोण काका भारी बोलतात? नाना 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 नानी, ओ नाना नानी, कसं वाटतं तुम्हाला?
अनुभव सांगा.
किती वर्षापासून आहे तुम्ही?
दोन हजार चौदा पासून.
हा ना. आणि वय किती आता?
वय जवळजवळ दोन सहा अठ्ठेचाळीस.
दोन सहा अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस म्हणजे
ते तुम्ही हिशोब करा.
त्यांनी डायरेक्ट डेट सांगितली.
सत्याहत्तर वर्ष. अच्छा बापरे,
कुठल्या कुठल्या पालखीला जाता?
सत्याहत्तर वर्षाचे आहेत. का हो डॉक्टर काका, दमलात काय? काय बोलता? नाही नाही आता येईल ना. हे का आहे, गोळ्या खायच्या, गोळ्या खायच्यात, गोळ्या गोळ्या खायच्यात आपल्याला रात्री.
गोळ्या खायच्या.
आता टेम्पररी फरसाण खात आहे तर आता सगळे आता गोळ्या खाऊन पळतात बोलतात. तर जेव्हा नाश्ता येईल तोपर्यंत बघू काय करायचं काय नाही. आता तिथं आराम करतो, ताई वगैरे सगळे पुढे गेले. आता बघू नाश्ता आल्यावर बोलू. चला पुढे. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता दुपारच्या लोकेशनवर पोचलो आपण जेवणाच्या. आत्ताच नाश्ता केला आणि तासाभरात आम्ही डायरेक्ट जेवणाला वाला लोकेशन आहे. तर आज दुपारचं का भजन माहिती नाही, पण रात्रीचं नक्की भजन होईल. सगळं काय मस्त आहे की जेवायचं वगैरे आणि परत निघायचं. आता कमी आहे इकडनं अंतर, फक्त सात आठ किलोमीटरच आहे. तर आपण आपण आता इकडे जेवण वगैरे लगेच निघू. सात किलोमीटर गेलो की डायरेक्ट तिकडे झोपलो. आपण पुढे भेटू. चला, श्री स्वामी समर्थ.
आमच्या पदयात्री मंडळ व सेवेकऱ्यांकडून लाख लाख शुभेच्छा. थोड्याच वेळामध्ये भजन सेवा चालू होत आहे, कृपया सहकार्य करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जन्म आहे स्वामी सेवेचा, जन्म आहे स्वामी सेवेचा, जन्म नाही पुन्हा, जन्म नाही पुन्हा.
अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, चला पाहूया स्वामींचा दरबार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, चला पाहूया स्वामींचा दरबार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार, चला पाहूया स्वामींचा दरबार. मनैव तेन गंतव्यं ब्रह्म कर्म समाधिनः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहश्रितः. प्राणापान समायुक्तं पचम अन्नं चतुर्विधं. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर भरण नोभे जाणी.
जस्ट जेवण वगैरे झालं मस्त आहे की त्यांची सेवा होती ती, मस्त जेवण वगैरे झालंय. आता इकडनं निघतो, इकडनं बस फक्त सात किलोमीटर आहे. आता चालतोय ना तू? आता पाय कसं आहे भाऊ?
मस्त एक बरं वाटतंय, थोडं रिलॅक्स होतंय चालायला.
हां, काय नाही, स्वामी आहेत ना आपले. तर आता पुढे जाऊन बघू लोकेशनवर. आज तर भजन पण झालं, भजन बघितलं तुम्ही आता मगाशी झालं ते. आता परत रात्री पण भजन असेल. ठीक आहे, तर आपण भेटू रात्री भजनाला. चला श्री स्वामी.
स्वामी समर्थ महाराज की जय.
आता पोचलोय पळसदेवला, म्हणजे लास्टच्या लोकेशनला. स्वामींचा रथ पाया पडून घेऊ. हा बघा सायर मुजरा मारून पाया पडून घेतोय. मंदिरात थांबायचं आहे, त्यानंतर आपला जो मेन स्पॉट आहे तिथे, आणि तिकडनं रात्री झोपणार, मग भजन वगैरे सगळं होणार. चला आपण पुढे भेटू. श्री स्वामी.
आजचा आपला पूर्ण दिवस मस्त झाला, मजा मस्त सगळं केलं यांनी. भजन पण झालं दुपारी आणि संध्याकाळचं झालं छोटंफार भजन. आणि आता जेवण वगैरे सगळं झालं आणि आता झोपाचा टाईम आला. हा ब्लॉग नक्की सांगा कसा वाटतं, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. व्ह्यू तर एवढे जातात पण लाईकला खूप कमी येत आहेत, तर लाईक पण करा. सांगा सांगा जरा लाईक बिक करायला.
लाईक करा सगळ्यांनी.
हा मग लाईक बिक करा आणि भेटू आपण उद्या. ठीक आहे, चलो श्री स्वामी समर्थ.